हाय हॅलो नमस्कार, मी सुप्रिया. माझ्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. तर मी आजच्या व्हिडिओमध्ये ड्रेस शिवल्यानंतर ड्रेसची फिटिंग कशा पद्धतीने करायची आणि साईड कट कसे शिवायचे ते मी आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. त्यासाठी आजचा व्हिडिओ माझा पूर्ण नक्की पहा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर नक्की करा. आता मी ड्रेस अगोदर शिवून घेतला आहे, फक्त त्याची फिटिंग कशी करायची ते दाखवणार आहे बघा. त्यासाठी मी अगोदर ड्रेस परतून ठेवला आहे आणि साईडला पूर्ण पिन्स वगैरे अगोदरच लावून ठेवले आहेत. आता इथं मी तुम्ही फिटिंगसाठी किती घेणार आहे, दोन इंच किंवा दीड इंच, तशा पद्धतीने मी मला किती मेजरमेंट लागणार आहे त्या पद्धतीने मी घेत आहे. आता इथं बाहीलासुद्धा मला किती बॉटमला लागणार आहे किंवा आर्मोल्समध्ये किती लागणार आहे अशा पद्धतीने एक मी चॉकनं ड्रॉ करून घेत आहे. बघू शकता तुम्ही हिप साईज, कमर साईज म्हणजे पूर्ण मी दीड इंच एक्स्ट्रा ठेवून मग अशा पद्धतीने दोन्ही साईडला चॉकनं मेजरमेंट आखून घेतलेला आहे. आता इथं हिप साईज आहे त्याच्या खालच्या साईडला सुद्धा शिलाई मारून घ्यायची आहे, कारण ती शिलाई नंतर सोडून घ्यायची. पूर्ण भागाला शिलाई मारून घ्यायची. इथं मोठी शिलाई पाच नंबर असते ती मारून घ्यायची. आता इथं मी दाखवते कशा पद्धतीने शिलाई मारून घेतली आहे, बघू शकता तुम्ही. म्हणजे पूर्ण भाग जोडून घ्यायचे दोन्ही सुद्धा. हिप साईडचा खालचा भाग हा मोठी टीप ठेवायची. आता हा अशा पद्धतीने फोल्ड करून त्याच्यावरती इस्त्री करून घ्यायची. म्हणजे बाहीच्या बाजूनं पूर्ण जे आपण चाकनं ड्रॉ करून घेतले आहे त्याच्यावरती पूर्ण शिलाई मारून घ्यायची आणि हा असा भाग परतून घ्यायचा. दोन्ही साईडचा मी परतून घेत आहे आणि त्याच्यावरती इस्त्रीसुद्धा करून घेत आहे. म्हणजे समोरचा आणि पाठीमागचा भाग हे दोन्ही सेम येतात, लहान मोठा अजिबात होत नाही. आणि ड्रेस परतून दुसऱ्या साईडचं सुद्धा त्याचप्रमाणे फोल्ड करून इस्त्री करून घ्यायची. आता इथं बघू शकता मी दोन्ही साईडचं अशा पद्धतीने फोल्ड करून अगोदर इस्त्री करून घेते. आणि ही मोठी शिलाई ठेवलेली आहे, नंतर सोडायची आहे. दोन्ही साईडचे फोल्ड करून शिलाई मारून घेतलेली आहे. आता शिलाई मशीनवरती कसं शिवायचं बघा. हा असा भाग ओपन करून घ्यायचा. अगोदरच इस्त्री केल्यामुळे परफेक्ट बसलेला आहे. त्याच्यावरती फक्त शिलाई मारून घ्यायची.
आणि दोन्ही साईडचे असेच भाग जोडून घ्यायचे. आता या ड्रेसचा कॉलर नेक कुर्ती मी डिझाईन कशी बनवली आहे ती सुद्धा व्हिडिओ अपलोड केलेला आहे. या व्हिडिओखाली त्याची सुद्धा लिंक शेअर करीन, तिथं जाऊन तुम्ही बघू शकता. आता जो ड्रेसचा चॉक असतो तो सुद्धा अशा पद्धतीने तयार करून घ्यायचा. म्हणजे अगोदर आपण शिलाई मारून घेतली होती आणि इस्त्रीसुद्धा करून घेतली होती, त्यामुळे हा चॉक शिवायला सुद्धा खूप इझी होतो. फक्त याच्यावरती शिलाई मारून घ्यायची आणि सेम अशा पद्धतीने दोन्ही साईडचे भागसुद्धा जोडून घ्यायचे. आणि जी सेंटरमध्ये असते शिलाई नंतर पूर्ण शिलाई मारल्यानंतर सोडायची. आता इथे मी दोन्ही साईडचे अशाच पद्धतीने साईड कट जोडून घेतले आहेत. आता ही सेंटरमध्ये आहे ही मोठी शिलाई अगोदरच ठेवून घ्यायची. अशा पद्धतीने जर तुम्ही साईड भाग जोडत असाल तर परफेक्ट येतात. आता बघू शकता मी दोन्ही साईडचे सुद्धा भाग अशा पद्धतीनेच तयार करून घेतले आहेत. आता ड्रेसचे दोन्ही साईड कट शिवून घेतले आहेत आणि ड्रेसला उंची किती पाहिजे त्याप्रमाणे मी साईडचा भाग सुद्धा खालच्या साईडचा शिवून घेत आहे. म्हणजे इथे तुम्ही अगोदर जर परफेक्ट तुम्हाला साईड कट जमत नसेल तर अगोदर खाली ठेवून व्यवस्थित ड्रेस मेजरमेंट टाकून घ्यायचं आणि मग पिन्स वगैरे तुम्ही लावून घ्यायच्या आणि मग अशा पद्धतीने तयार करू शकता. बघा पाठीमागचा आणि पुढचा भाग सेम येतो. इथं बघू शकता मी अशा पद्धतीची कुर्ती तयार केलेली आहे. कॉलर नेक कुर्ती आहे. आता इथं साईडला बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने तयार झालेला आहे. जो मेन ड्रेसचा भाग आहे तो इथं असतो. म्हणजे जर तुम्हाला ड्रेसचे साईड कट बनवायला येत असतील तर तुम्ही परफेक्ट ड्रेस शिवू शकता. तर मी याच पद्धतीने दोन्ही साईड कट असतात ते तयार करून घेतले आहेत. अजिबात दुमडलेला सुद्धा नाही आणि दिसायला सुद्धा बघू शकता कशा पद्धतीने दिसत आहे.
आणि तुम्ही जर ही टिप्स वापरत असाल तर तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने ड्रेस शिवू शकता. तर मी आजच्या व्हिडिओमध्ये साईड कट कशा पद्धतीने तुम्ही शिवू शकता आणि ड्रेसची फिटिंग कशा पद्धतीने तुम्ही करू शकता ते दाखवले आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर नक्की करा आणि तुम्हाला या कुर्तीचा पूर्ण व्हिडिओ बघायचा असेल तर मी या व्हिडिओखाली लिंक नक्की शेअर करीन, तिथं जाऊन तुम्ही बघू शकता. आणि फ्रंट ओपन कॉलर कुर्ती तुम्हाला शिवायची असेल तर हा व्हिडिओ नक्की पहा. आता इथं बघू शकता मी या ड्रेसला मी वरच्या साईडला बटनसुद्धा लावलेले आहेत आणि पाठीमागचा आणि पुढचा भाग तुम्ही बघू शकता सेम आलेले आहेत, अजिबात लहान मोठा झालेला नाही. आणि ज्या मैत्रिणी नवीन शिवण क्लास शिकत आहेत किंवा ज्यांना अजिबात ड्रेस वगैरे शिवायला येत नाही त्यांच्यासाठी युजफुल असा व्हिडिओ आहे. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज सबस्क्राईबसुद्धा करा आणि बेल आयकॉनलासुद्धा क्लिक करा, म्हणजे माझे नवीन व्हिडिओ येतात तेव्हा त्याची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचते. तर आजचा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.